हरिओम, रामकृष्ण हरी. संत विचारधारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस हा महान आहे. ज्या सद्गुरूंनी आपल्याला शिकवण दिली त्या सद्गुरूंचं कृतज्ञ होण्याचा दिवस. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः. आपल्या आयुष्यात शास्त्र सांगतं गुरुचे चार प्रकार पडतात: गुरु, सद्गुरू, श्री गुरु आणि जगद्गुरु. नाथ महाराज म्हणतात आपल्या जीवनामध्ये आपण गर्भातून बाहेर आल्यानंतर आपले गुरु सगळ्यात महत्वाचे आई वडील आहेत. त्यानंतर आई वडिलांनंतर जे आपल्याला शिकवण देतात, शिक्षक असतील, इतर समाज असेल, यांच्याकडनं सुद्धा आपण काही ना काही घेत असतो. इतकंच काय, दत्तगुरूंनी 24 गुरु केले, परंतु त्या 24 गुरुमध्ये त्यांनी हे जाणलं की काही गुरूंच्याकडे असणारे दुर्गुण माझ्यात नसावे आणि हा गुण घेतला तरी त्यांना गुरु केलं. कारण एका ठिकाणी म्हटलेले आहे, जो जो जयाचा घेतला गुण तो गुरु केला मी जाण. आजच्या खऱ्या अर्थाने सद्गुरू जोपर्यंत लाभत नाही तोपर्यंत जीवाला मोक्ष प्राप्तीचं साधन होत नाही. भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी जर आपल्याला पाहिजे असेल, भगवान परमात्मा जर जवळीक साधायचा असेल, आत्मरूप दर्शन व्हायचं असेल तर सद्गुरू केल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्यांना म्हणावं. एका ठिकाणी भगवान परमात्मा म्हणतात, शिष्याशी मिळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्याशी सद्गुरू जाण. वास्तविक पाहिलं तर सद्गुरू हा महान श्रेष्ठ आहे. आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा आहे, सद्गुरूंची कृतज्ञता बाळगायचा आहे. या दिवशी खास करून महत्व आहे, ज्यांनी वेदाची निर्मिती लिहिली, ज्यांनी 18 पुराणे लिहिली, असे व्यास महर्षी यांचा हा जन्मदिवस. जगाला त्यांनी काहीतरी चांगलं करण्याकरता लिहिलं. जगाच्या जीवनातून मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करण्यासाठी जे साधन दिलं जातं आणि ते साधन देणारे जे व्यक्तिमत्व असतं ते म्हणजे सद्गुरू. जोपर्यंत सद्गुरू तुमच्या जीवनात येत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनाला मोक्षत्व प्राप्त होत नाही. आजच्या दिवसाची या खूप सुंदर अशी सद्गुरूंसाठी आपण प्रार्थना करूया आणि सद्गुरूंनी दिलेल्या वचनाशी एकरूप राहून प्रत्येकाने, ज्याला सद्गुरू नसेल त्यांनी श्रीगुरु माऊली संत महावैष्णव ज्ञानोबारायांना सद्गुरू माना, जगद्गुरु तुकाराम महाराजांना आपल्या जीवनातले सद्गुरू माना, त्यांची गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, यांना सद्गुरू माना. जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
परंतु सद्गुरू करणं आवश्यक आहे. अर्जुन हा महान भक्त होता, परंतु तो ज्या दिवशी रणांगणात शरण गेला, शिष्य झाला, त्या दिवशी त्याला भगवान परमात्म्याने श्रीमद भगवद्गीता सांगितली. म्हणून जीवनात सद्गुरू असणं फार महत्वाचं आहे. माझ्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं माझ्या आई वडील सद्गुरू माझे वैकुंठ सुखनिवासी हरिभक्तपरायण खंडोजी बाबा चव्हाण व त्याचप्रमाणे सद्गुरू समान असणाऱ्या इतर महान विभूतींना मी साष्टांग दंडवत करतो, विनम्र अभिवादन करतो. तसेच माझ्या या गुरुपौर्णिमेनिमित्त शिष्यमंडळी असतील त्यांना शुभाशीर्वाद देतो आणि प्रार्थना करतो की त्यांच्या आयुष्यात कल्याण घडो, त्यांची उन्नती हो. तसेच आपणा सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हरिओम, रामकृष्ण.